जे कायद्याचे विमान सारे, जे कायद्याचे विमान सारे, समान हक्क दिले, समान हक्क दिले हो. अरे जातीवाद्यानो बोंब काय मारता, तुम्हाला कमी काय केले? अरे जातीवाद्यानो बोंब काय मारता, तुम्हाला कमी काय केले? अरे जातीवाद्यानो बोंब काय मारता, तुम्हाला कमी काय केले? जे कायद्याचे विमान सारे, जे कायद्याचे विमान सारे, समान हक्क दिले, समान हक्क दिले हो. अरे जातीवाद्यानो बोंब काय मारता, तुम्हाला कमी काय केले? अरे जातीवाद्यानो बोंब काय मारता, तुम्हाला कमी काय केले? हे घटनेचं पान पान तुम्ही बघा रे जरा वाचून. हे घटनेचं पान पान तुम्ही बघा रे जरा वाचून. न्याय हक्कासाठी ते भरल्यात ठासून ठासून. न्याय हक्कासाठी ते भरल्यात ठासून ठासून. भारतभरीय बहुजनासाठी, भारतभरीय बहुजनासाठी हक्क मिळवून दिले, हक्क मिळवून दिले हो. अरे जातीवाद्यानो बोंब काय मारता, तुम्हाला कमी काय केले? अरे जातीवाद्यानो बोंब काय मारता, तुम्हाला कमी काय केले? अरे जातीवाद्यानो बोंब काय मारता, तुम्हाला कमी काय केले? तुमचे अन्याय अत्याचार आम्ही सहन केले फार. तुमचे अन्याय अत्याचार आम्ही सहन केले फार. भीम जन्मला नरवीर, त्यानं कार्य केले थोर. भीम जन्मला नरवीर, त्यानं कार्य केले थोर. गुलामाला त्या माणूस म्हणून माणसात बसविले. गुलामाला त्या माणूस म्हणून माणसात बसविले हो. अरे जातीवाद्यानो बोंब काय मारता, तुम्हाला कमी काय केले? अरे जातीवाद्यानो बोंब काय मारता, तुम्हाला कमी काय केले? अरे जातीवाद्यानो बोंब काय मारता, तुम्हाला कमी काय केले? नव्हते माणसाला माणूसपण, व्यावसायिक जातीवर्ण. नव्हते माणसाला माणूसपण, व्यावसायिक जातीवर्ण. मोठ्या दिमाकान भीमान राव तोडिले हे बंधन. मोठ्या दिमाकान भीमान राव तोडिले हे बंधन. समानते राहण्यासाठी, समान राहण्यासाठी मार्ग केले खुले. समानतेन राहण्यासाठी मार्ग केले खुले. हो अरे जातीवाद्यानो बोंब काय मारता, तुम्हाला कमी काय केले? अरे जातीवाद्यानो बोंब काय मारता, तुम्हाला कमी काय केले? अरे जातीवाद्यानो बोंब काय मारता, तुम्हाला कमी काय केले? विश्वासानं सांगू किती, तुमची बदलून टाका नीती. विश्वासानं सांगू किती, तुमची बदलून टाका नीती. देवधर्माची नाही भीती, हे निसर्ग हो सांगती. देवधर्माची नाही भीती, हे निसर्ग हो सांगती. सन्मानानं जगण्यासाठी, सन्मानानं जगण्यासाठी बुद्धाचरणी नेले. सन्मानानं जगण्यासाठी बुद्धाचरणी नेले. हो अरे जातीवाद्यानो बोंब काय मारता, तुम्हाला कमी काय केले? अरे जातीवाद्यानो बोंब काय मारता, तुम्हाला कमी काय केले? अरे जातीवाद्यानो बोंब काय मारता, तुम्हाला कमी काय केले? अरे जातीवाद्यानो बोंब काय मारता, तुम्हाला कमी काय केले? जे कायद्याचे भीमान सारे, जे कायद्याचे भीमान सारे समान हक्क दिले. जे कायद्याचे भीमान सारे समान हक्क दिले. हो अरे जातीवाद्यानो बोंब काय मारता, तुम्हाला कमी काय केले? अरे जातीवाद्यानो बोंब काय मारता, तुम्हाला कमी काय केले? अरे जातीवाद्यानो बोंब काय मारता, तुम्हाला कमी काय केले? जय भीम. शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. माझं चॅनल Buddhpahat आहे, सबस्क्राईब करा.